संध्याकाळच्या नाश्त्यासाठी जर मुलं थकून भागून शाळेतनं आलेले असतात तर त्यांना छोटी मोठी भूक लागलेलीच असते आणि त्यांना आता काय द्यायचं, तर अगदी पटकन होणारं असं खूप खूप हेल्दी म्हणजे आपण कॉर्न रवा अप्पम तयार केलेला आहे. अगदी आवडीने खातील मुले. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज असा भन्नाट असा नाश्ता घेऊन आलेली आहे. तर संध्याकाळच्या वेळेत मुलांना तेच तेच खाऊन जर कंटाळा आले असेल तर छोट्या मोठ्या भुकेसाठी मस्तपैकी आपण एक पदार्थ बनवणार आहोत आणि तसा तो हेल्दीसुद्धा असणार आहे आणि मुलांचं अगदी फेवरेट आहे. तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे आप्पे वगैरे खातोच, तांदळाचे बोळा किंवा रव्याचे बोळा वेगवेगळ्या प्रकारचे करतो, पण मी आज तुम्हाला मस्त मका रवा आप्पे ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे मी मक्याचे दाणे घेतलेत. तर मक्याचे दाणे मी सोलून मका ते वाफवून घेतलेत आणि मिक्सरला मी अशा प्रकारे तुम्ही पाहू शकताय त्याचा क्रश करून घेतलाय. म्हणजे आपल्याला एकदम मिक्सरमध्ये वाटून नाही घ्यायचं, असं ओबडधोबडच मी वाटून घेतलंय. तर आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला भरपूर अशा भाज्या लागणार आहेत आणि त्यासाठी मी काय काय भाज्या घेतल्यात ते आपण पाहूया. आता बरेचशी लहान मुलं ती भाज्या वगैरे खात नाहीत, बाजूला काढून टाकतात. तर ह्या रेसिपीमध्ये तुम्ही जर ह्या भाज्या यूज केला तर अगदी त्यांना हेल्दी म्हणून होऊ शकतं. तर आता ह्याच्यासाठी मी काय काय भाज्या घेतल्यात, तर इथे मी बीट घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता बारीक चिरलेली मिरची घेतली आहे. जर तुमच्या मुलांना जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही चिली फ्लेक्सचा सुद्धा वापर करू शकता. इथे शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरलेली, गाजर किसून घेतलं आहे, आलं लसूण सुद्धा मी किसून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण बाउलमध्ये वाफवलेला मका मिक्सरमध्ये क्रश करून घेतलेला आहे. तर आता तो आहे मोठी एक वाटी घेतले. तर इथे रवा मी घेतलाय, अगदी पूर्ण भरलेला नाहीये, तर रवा घालूया आपण. त्यानंतर मी इथे मक्याचं पीठ घेतलंय दोन चमचे, ते घालूया. आता तुमच्याकडे जर मक्याचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेलं बेसन घेऊ शकता. आता इथे आपल्याला दोन चमचे दही लागणार आहे, तर दही घालूया आपण इथे. त्यानंतर आपल्या भरपूर अशा भाज्या घालणार आहोत आपण. आलं लसूण, किसलेलं आलं लसूण, परत बीट घालतोय, गाजर घालूया. आता तुम्हीच बघा किती आपली हेल्दी होणार आहे ही रेसिपी. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची घालतोय मी, मिरची घालते. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. आता आपल्याला ह्या चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ घालूया आपण. त्यानंतर थोडी हळद घालूया, लाल तिखट घालूया. त्यानंतर मी असं थोडासा चटपटा येण्यासाठी मी पिझ्झा सीझनिंग घालणार आहे आणि थोडेसे मी चिली फ्लेक्स घालणार आहे. आता आपण मिरची सुद्धा घातले, पण चिली फ्लेक्स असं आपण जर आप्पे बघायला गेलो तर चिली फ्लेक्सचा टेक्स्चर चांगला येतो, म्हणून मी चिली फ्लेक्स घालते. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला गरज वाटल्यास आपण थोडा थोडा पाण्याचा वापर सुद्धा करणार आहोत. तसं बघायला गेलं तर आपलं मक्याच्या ह्याच्यात पाण्याचं प्रमाण आहेच, भाज्यांमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण आहे, म्हणून शक्यतो पाणी नंतरच घालूया आपण. तर हे सर्व आता मिक्स करून घेणार आहोत आपण. आता हे पहा मैत्रिणींनो, आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्यात रवा घेतला आणि हा रवा आपला फुललेला नाहीये, तर आपल्याला पंधरा मिनिटं हे व्यवस्थित झाकून ठेवायचे, जेणेकरून आपला रवा वगैरे छान फुलून येईल आणि सर्व भाज्यांचा स्वाद सुद्धा त्याच्यात उतरून जाईल. तर आता आपण पंधरा मिनिटं वाट पाहूया. तर पंधरा मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण आपलं मिक्सर बघूया. तर आता आपला रवा सुद्धा चांगला फुललेला आहे आणि भाज्यांचा स्वाद सुद्धा त्याच्यात उतरलेला आहे. आता थोडंसं हाताला आपण तेल लावून घेऊया आणि याच्यातलं थोडंसं आता मिक्सर घेऊया. आणि आता याच्यात आपण लहान मुलांचं सगळ्यात फेवरेट असं म्हणजे एक पदार्थ घालणार आहोत, त्याच्यामुळे मुलं तर खातीलच खातील. तर सर्वात प्रथम आपण हातावरती अशी टिक्की करून घेऊया. आता लहान मुलांचं फेवरेट म्हणजे आपण आता ह्यात चीज स्टफ करणार आहोत. आता हे याच्या आतमध्ये घालूया आणि व्यवस्थित बॉल्स तयार करूया आपण याचे. हे पहा, अशा प्रकारे आपण याच्यात चीज स्टफ केलेला आहे, त्यामुळे लहान मुलं तर खूपच आवडीने खातील हे सर्व आणि लागायला सुद्धा तेवढे टेस्टी लागतं. आता अशा प्रकारे मी हे सर्व असे बॉल्स तयार करून घेणार आहे. आता हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण मस्तपैकी हे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे डीप फ्राय वगैरे काही करायचं नाही, तर आता मस्तपैकी आपण अगदी कमी तेल वापरून हे भाजणार आहोत, म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. तर ते कशा प्रकारे ते मी आता दाखवते तुम्हाला. आता इथे पहा, मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या रेसिपीचं नावच आहे कॉर्न रवा अप्पम. तर अशा प्रकारे मी आप्पे पात्र घेतलं आहे, त्यात थोडं थोडं अगदी थोडं थोडं तेल घातलेलं आहे. तर आता आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता आपले जे बॉल्स आहेत आपण ते यात व्यवस्थित घालूया. आता तुम्ही पाहिलंच असणार भरपूर अशा भाज्या वगैरे, आणि मस्त मुलं जर शाळेत नाही येणार असतील अगदी झटपट होणार आहे. फक्त भाज्या आपल्या व्यवस्थित कापलेल्या असल्या की आपण हे पटापट करू शकतो, फारसा काही वेळ लागत नाही. तर आता अशा प्रकारे आपण व्यवस्थित सर्व बॉल्स व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता ह्यावरती आपल्याला झाकण देऊन व्यवस्थित एक साईड होऊ द्यायची आहे. तर आता एका साईडनं होते तिथपर्यंत आपण आता वाट पाहूया. चला तर मग आता एक साईड झाले, तर आता आपण पाहूया आपले अप्पम. वा, तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतायत, लागायला पण तेवढेच भारी लागणार आहेत. तर आता एक साईड झाले, तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर व्यवस्थित आता आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे हे.
अगदी बघू शकता कमी तेलात आणि हेल्दी आपण असं मस्त बनवलेलं आहे. सर्व आता व्यवस्थित आता पलटी करून घेऊया आणि तेही आता शिजून देणार आहोत आपण. आता सर्व आपण पलटी करून घेतले तर पुन्हा एकदा आपण झाकण देणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित खालच्या बाजूने सुद्धा होतील आणि आतून सुद्धा व्यवस्थित शिजले जातील. तर आता आपल्याला दोन ते तीन मिनिटंच ठेवायचं आहे. चला तर मैत्रिणींना दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आता सर्व बाजूने आपलं व्यवस्थित सर्व भाजून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती भारी दिसतंय. तर आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेते. आता तुम्ही पाहू शकता मस्त गरमागरम आपले कॉर्न रवा अप्पम तयार झालेले आहेत आणि एकदम भारी. आता ह्यासोबत मी टोमॅटो केचप घेतले, तर तुम्ही पुदिना चटणी वगैरे तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.